जय श्रीराम. आज आमच्या मगनपुरा कॉलनीमध्ये पूर्ण मगनपुरा वासियांकडून आज हे जे राम मंदिराची प्राणप्रतिष्ठा आहे, जे राम मंदिराचं उद्घाटन सोहळा आहे, आज आम्ही मगनपुरा वासियांतर्फे आमच्या परिसरामध्ये साजरा करत आहोत. आमच्या येथील महिला भगिनी असो, आमचे मित्रपरिवार असो, सर्वांनी मिळून एक सामाजिक कल्याण, सामाजिक कार्यक्रम म्हणून, उपक्रम म्हणून साजरा करीत आहोत. पूर्ण भारत देशातच हा सण उत्सव साजरा होत आहे. त्याचप्रमाणे आम्ही आमच्या कॉलनीमध्ये एक छोट्या प्रकारे आम्ही हा उत्सव साजरा करतो. हे जे पाचशे वर्षापासून जे प्रलंबित राहिलेला हिंदू धर्माचा, हिंदू अस्मितेचा जे प्रश्न होता, आज तो मार्गी लागला. आज कुठंतरी आमच्या पूर्ण अस्मितेला आज आनंद खुशी मावत नाही आहे. हे जो प्रश्न आमचा मार्गी लागला, त्यामुळे आमच्या पूर्ण परिसरात आनंद उत्सव साजरा होत आहे. आज सकाळपासून आमच्या इथं कार्यक्रम आहेत. मागे दोन दिवसापूर्वी कलश यात्रा, अक्षदा वाटप झाले. आज सकाळपासून झेंडा, पूर्ण कॉलनीचे परिसर सजावट, सकाळी भजन, महिला आमच्या वीरशैव भजनी मंडळ, महिलांतर्फे भजनी मंडळ, महाप्रसाद, आज दीप महोत्सव, तसेच फटाक्याची आतिषबाजी सर्व आमच्या परिसरांकडून करण्यात येते. आमच्या सर्व परिसर हा एक परि परिसर नसून तो एक परिवार आहे. पूर्ण परिवार आमच्या सोबत असतो. कुठलाही उपक्रम असो, कुठलाही सामाजिक कार्यक्रम असो, परिवार म्हणून साजरा करतो आम्ही. जय श्रीराम.
मी सत्यभामा विश्वनाथ एजगे, वीरशैव संस्कृत संवर्धन मंडळ आमचं भजनी मंडळ आहे आणि आम्ही मगनपुरामध्ये राहतो. पूर्ण महिला मंडळांचं सहकार्य आम्ही प्रत्येक कार्यक्रम घेत असतो. देवीचा उत्सव असो, गणपतीचा उत्सव असो, आम्ही प्रत्येक सत्संगामध्ये आमचं भजनी मंडळ हजर असतं.
बरं, प्रदीर्घ कालानंतर रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठेची आज आयोजन केले आहे, त्याबद्दल आपण काय सांगू शकता?
आम्ही आज पंधरा दिवस झालं नांदेडमध्ये आमची गल्ली तर आहेच, आमचा एरिया मगनपुरा आहे, बाकीसुद्धा गल्लीमध्ये जाऊन आम्ही अक्षदा वाटप झालेला आहे. तसेच रथाचा आपण रथसुद्धा मिरवणूक झालेली आहे, कळसा लोहरोहणाचा सुद्धा कार्यक्रम झालेला आहे. आणि आज जो प्राणप्रतिष्ठा जेव्हा आज अयोध्येमध्ये होत आहे त्या अनुषंगाने आम्ही आज इथं सकाळपासून पहाटेपासून सुद्धा आज आम्ही सकाळपासून पताके लावणे आणि रांगोळी सडा, त्यानंतर आम्ही वीरशैव भजनी मंडळांचा मगनपुरा वीरशैव भजनी मंडळ महिला यांचं भजन झालेलं आहे. सकाळी नऊ ते तीनपर्यंत भजन झालं. तीनच्या नंतर महाप्रसाद झालेला आहे. आता सहा वाजता लगेच आम्ही दीपोत्सव केला. दीपोत्सवाच्या नंतर जय जयकारामध्ये फटाकडे उडवलेले आहेत.